Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. आज आपण वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. वृषभ राशीला हा आठवडा काय फळ देणार आहे हे जाणून घेऊया. वृषभ राशीला हा आठवडा अत्यंत चांगला जाईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या येतील. कामावर लक्ष केंद्रित करा आणि ऑफिसमध्ये गप्पा मारणे टाळा. तसेच ऑफिसमध्ये होणारे राजकारण तुमचे वरिष्ठांशी असलेले चांगले संबंध खराब करू शकते. त्यामुळे तुम्ही वरिष्ठांच्या नजरेत पडणार नाहीत याची काळजी घ्या. नेहमी कामाशी प्रामाणिक राहा. काही लोकांना विदेशी यात्रा कराव्या लागतील. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे त्यामधील कठीण परीक्षाही ते उत्तीर्ण होतील. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आर्थिक बाबतीत समजदारी बाळगावी. समृद्धी असताना ऐशोआरामाच्या वस्तू खरेदी करणे टाळावे. तुम्ही कोणाच्याही बोलण्यात येऊ नका. तरुणांना सुट्टीवर जाण्याची इच्छा होईल. त्यांची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी आर्थिक बचत करून ठेवावी लागेल. त्यामुळे तुमच्या जीवनात अडथळे येणार नाही. एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. तुमचा व्यवसाय या आठवड्यात चांगला राहील. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात चांगली सफलता मिळेल. ज्या व्यक्तीला नोकरी नसेल त्यांना नोकरी मिळू शकते. तुम्ही विचार केलेली सर्व कामे पूर्ण होतील. तुम्हाला अधिक कामामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो.
व्यवसायाच्या संबंधित एखादे नवीन काम सुरू करू शकता. मित्र व नातेवाईक यांच्याकडून तुम्हाला सहयोग मिळेल. कोर्ट कचेरीचे चालू असलेले विवाद तुमचा विजय होईल. तुम्ही काही चांगले व्यक्तींना भेटाल. पारिवारिक स्थिती मजबूत असेल. या आठवड्यात घरात एखादं मांगलिक कार्य घडू शकते. तुमचे सर्व मतभेद दूर होतील. सामाजिक राजनैतिक क्षेत्रात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. वादविवादापासून सावध रहा. शत्रूच्या त्रासापासून सावध रहा. तुम्ही गुंतवणूक करू शकता. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात समजुतीने वागावे लागेल. जोडीदाराच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराला घरच्यांशी भेटवू शकतात. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तुमचे वैवाहिक नाते मजबूत बनेल. तुमच्या कुटुंबात प्रसन्नता राहील. एकूणच वृषभ राशीला हा आठवडा शुभ जाईल. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.